स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर तुम्ही म्हणाला हा का पसारा घेऊन बसली आहे ही बाई. तर ज्यांच्या घरी लेक आहे त्यांना हे समजून जाईल. दसऱ्यामध्ये ज्यावेळी कन्यापूजन होतं त्यावेळी लेकीबाळींची पूजा केली जाते, त्यांचे पाय धुतले जातात आणि कन्याभोजन केले जाते. तर यावर्षी माझ्या लेकीला कन्यापूजनमध्ये भेटलेले काही गिफ्ट्स आहेत, आशीर्वाद आहेत, ते आज मी तुम्हा सर्वांसोबत शेअर करत आहे. तर बघू शकता, सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात आपण करूया या जय माता दीच्या चुनरीपासून. ही पाय जय माता दी लिहिलेली खूप छान अशी चुनरी आहे जी कपाळाला बांधतात ती. तसेच ही सुद्धा आहे, या दोन्ही एकसारख्याच आहेत. आणि त्याच्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा हा रुमाल आहे ब्लू कलरचा. त्याच्यानंतर हा दुसरा रुमाल आहे. असे दोन रुमाल तिला भेटलेले आहेत. आणि त्याच्यानंतर नेलपेंट, 3 नेलपेंट भेटलेले आहेत. त्याच्यामध्ये ब्लू कलर, रेड कलर आणि हा इंग्लिश कलर आहे. आणि हेअर ॲक्सेसरीजमध्ये हे पहा, हे वेणमध्ये घालायचे फूल आपण असे माळते पिन लावून. त्याच्यानंतर हे छोटे बो, एक जांभळ्या कलरचा, एक लाल कलरचा, हा हे काळ्या कलरचा बो आणि हे दोन एकसारखे बो भेटलेले आहेत. हे खूप छान दिसतात दोन वेण्या घातल्यावर. हा सुद्धा बोच आहे, हा बघू शकता तुम्ही, असा आहे. आणि हा आपला बोनेट. त्याच्यानंतर हा हेअर बेल्ट आहे. आणि त्याच्यानंतर इकडे आहे हे मेहंदीचे 3 कोन भेटले आहेत तिला. आणि या सुंदर अशा टिकटॅकसारख्या क्लिप आहेत, हे पहा, अशा उघडून अशा घालायच्या आहेत. त्याच्यानंतर इकडं आहे ही पर्स आहे. पर्स म्हणजे पोटली बॅग म्हणतात का काय ते, तशा टाईप काहीतरी आहे. याच्यामध्ये असा सुंदर असा कप्पा आहे. मला तरी पोटली बॅग खूप छान आवडली. आणि त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही इथं हे आहे, हे केसामध्ये घातलं होतं, याला काय म्हणतात, मांग टिक्का असतो तशा टाईपच काहीतरी आहे ही ज्वेलरी, मला नाही नाव याचं माहिती. परत हे आहेत आपले हेअर बीड्स, जे लहान केसांना मुलींच्या लावतात ते. आणि हे इकडं आहेत टिकलीची पाकिटं. त्यातलं हे एक मोठं टिकलीचं पाकिट होतं, ते मला देऊन दिली आहे तिने. त्याच्यातली एक टिकली लावलेली दिसते तुम्हाला. आणि ह्या आहेत छोट्या टिकल्या उभ्या आकाराच्या, यासुद्धा गोल अशा छान आहेत बिंदीवाल्या स्टोनच्या. या इकडे एक आहेत आणि ह्या सुद्धा कलरफुल आहेत, प्रत्येक ड्रेसवर मॅचिंग अशा किती छान आहेत बघा.
आणि त्याच्यानंतर इकडे आहे ही एक चुनरी, जी त्या मुलींची पूजा करताना डोक्यावरती ओढली जाते ती. ही आहे अजून एक चुनरी छोटीवाली. आणि ही आहे मोठी, छोटीच आहे, पण आपल्या लग्नामध्ये अशाच असायच्या पहिला चुनऱ्या. तर तुम्ही बघू शकता एवढे सारे गिफ्ट माझ्या लेकीला भेटले आहेत कन्यापूजनमध्ये. तर तुम्हाला कसे वाटले मला नक्की सांगा. याच्यातलं राहून गेलं ते सांगायचं, हे म्हणजे हातातलं हे आहे ब्रेसलेट. बघा याची वरती अशी छान अशी फुलं आहेत, बघू शकता तुम्ही. पूर्ण असं मोत्याचं आहे, छान आहे हे ब्रेसलेट. आणि हे सुद्धा आहे मल्टी कलरवालं, हे कोणत्याही ड्रेसवर बसून जाईल असं आहे. दोन्ही ब्रेसलेट खूप छान आहेत, तिला खूप आवडतात म्हणून ती खूप सांभाळून सांभाळून ठेवती. म्हणलं आज व्हिडिओ काढून तुम्हाला दाखवूया. तर बाय बाय मंडळी, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमच्या घरी लेकी असेल त्यांना हे काय काय गिफ्ट भेटलं ते मला सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक आणि शेअरही करा. धन्यवाद.